सांस्कृतिक माहेरघर म्हणून ओळख असलेल्या पुण्याची ओळख आता कोयता हल्ल्यांसाठी होऊ लागली आहे. रविवारी रात्रीच वनराज आंदेकरवर गोळीबार केल्यानंतर त्यांच्यावर कोयत्यानं हल्ला करण्यात आला. नाना पेठेतल्या या घटनेनं पुणे हादरून गेलं आणि त्यानंतर अवघ्या काहीच तासात दुसरा धक्का पुण्यातल्या लोकांना बसला. त्याचं कारण आहे ते म्हणजे शतपावली करणाऱ्या एका सामान्य पुणेकराच्या हत्या झाली होती आणि ते सुद्धा कोयत्यानं हल्ला करून. नमस्कार, मी Harshada Parab. ही घटना हडपसर भागातली आहे. वासुदेव कुलकर्णी हे एका फायनान्स कंपनीत मॅनेजर म्हणून काम करायचे. हडपसर इथल्या उत्कर्ष नगर इथं ते राहायचे. त्या दिवशी रात्री कुलकर्णी कुटुंबियांनी एकत्र जेवण केलं आणि त्यानंतर वासुदेव कुलकर्णी रात्री साडेदहाच्या सुमाराला शतपावली करण्यासाठी नेहमीप्रमाणे घराबाहेर पडले. उत्कर्ष नगरमध्ये जिथे वासुदेव कुलकर्णी राहतात त्या सोसायटी समोरच्या फुटपाथवरच सासवड रोडकडे ते थांबले असताना चौघा अल्पवयीन मुलांचं एक टोळकं तिथं आलं. या मुलांनी वासुदेव यांच्याकडे मोबाईल हॉटस्पॉटची मागणी केली. वासुदेव यांनी त्यांना नकार दिला. शक्यतो आपण आपला हॉटस्पॉट अनोळखी व्यक्तीबरोबर शेअर करू नये असं सायबर तज्ज्ञ सांगतात. कुलकर्णी यांनीही अगदी तसंच केलं. कुलकर्णी यांनी या अल्पवयीन मुलांना हॉटस्पॉट द्यायला नकारच दिला आणि त्यानंतर कुलकर्णीच्या या नकारानंतर तिघांनी कुलकर्णी यांच्याशी वाद घालायला सुरुवात केली. असं म्हणतात की ही मुलं त्यावेळेस दारू प्यायली होती. मिळालेल्या माहितीनुसार या मुलांची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी प्रवृत्तीचीच आहे. कुलकर्णी आणि या मुलांमध्ये झालेल्या वादावेळी त्या अल्पवयीन मुलांनी कुलकर्णी यांच्यावर थेट कोयत्यानं वार केले. या मुलांनी केलेला हल्ला एवढा भयानक होता की त्यात वासुदेव कुलकर्णी यांचा चेहरा छिन्न विछिन्न झाला. वासुदेव कुलकर्णी या हल्ल्यानंतर तिथंच फुटपाथवरच रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. तिथनं मग जाणाऱ्या येणाऱ्यापैकी एका व्यक्तीनं याबाबत पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली आणि त्यानंतर मग हडपसर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या वासुदेव कुलकर्णी यांचा मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतला आणि त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना त्यांनी फोन केला आणि ही माहिती दिली. हल्ल्यात कुलकर्णी हे इतके गंभीर जखमी झाले होते की त्यांच्या शरीरातनं मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला होता. तसंच कुलकर्णी पोलीस पोहोचले त्यावेळेस तिथं हालचाल सुद्धा करत नव्हते अशी सुद्धा माहिती आहे. पोलिसांनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या कुलकर्णींना ताब्यात घेतलं आणि त्यानंतर दवाखान्यात भरती केलं, पण डॉक्टरांनी कुलकर्णी यांना त्यावेळेस मृत घोषित केलं. पोलिसांनी जागेचा पंचनामा केला आणि माहिती मिळवली, त्यातून आरोपींचा तपास सुरू केला. अवघ्या काही तासातच पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या. हडपसर भागातल्या बंटर स्कूल परिसरातल्या वसाहतीत राहणाऱ्या तीन अल्पवयीन मुलांसह एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. चौकशीत त्यांनी किरकोळ वादातून कुलकर्णी यांच्यावर कोयत्यानं वार केल्याची कबुली सुद्धा दिली आहे. या मुलांनी ज्या कुलकर्णींची हत्या केली त्या कुलकर्णींना ही मुलं ओळखत देखील नव्हती. कुलकर्णी हे एका खासगी बँकेकडून गृहकर्ज मिळवून देण्यात मध्यस्थी करायचे. त्यांचे शनिवार पेठेत कार्यालय सुद्धा आहे.
हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या या संपूर्ण प्रकारामध्ये आणखीन तपास सुरू आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकरांची भर रस्त्यात कौटुंबिक भांडणातून हत्या करण्यात आली. त्यानंतरच अवघ्या काही तासात अगदी त्याच दिवशी एका सामान्य पुणेकरावर झालेल्या या कोयता हल्ल्याच्या घटनेनं पुणे हादरलंय. कोयता गँगचा बिमोड करण्यासाठी पोलिसांनी सर्व प्रयत्न केले. अगदी मोठमोठ्या गुन्हेगारांची पोलिसांनी परेड घेतली आणि पुण्यातल्या गुन्हेगारी विश्व संपवण्यासाठी पोलिसांनी पावलं पण उचलली. पण अशा पद्धतीनं अल्पवयीन आणि छोट्या गुन्हेगारांकडून होणारे हल्ले यामुळे पुणे पोलिसांसमोरचं आव्हान दिवसेंदिवस वाढतंय.